जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची निवड व त्यांना आजी माजी आमदारांच्या शुभेच्छा. भारतीय जनता पार्टी कोल्हापूर ग्रामीण पूर्व विभागाच्या जिल्हा पदाधिकारीपदी जिल्हा सरचिटणीस सतीश पंडित, जिल्हाध्यक्ष सरचिटणीस शहाजी भोसले, जिल्हा सरचिटणीस सौभाग्यवती रमा फाटक, जिल्हा उपाध्यक्ष अनिल डाळा, जिल्हा उपाध्यक्ष दादा भाटले, जिल्हा सरचिटणीस सौभाग्यवती पूनम जाधव, जिल्हा सरचिटणीस तानाजी पवार, जिल्हा चिटणीस शेखर शहा, जिल्हा कोषाध्यक्ष प्रसाद खोबरे या सर्वांची भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी म्हणून नियुक्ती झाली असून त्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन व भावी कार्यास शुभेच्छा. आमदार श्री राहुल आवाडे, माजी आमदार व भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुरेशराव हळवणकर, माजी आमदार व माजी मंत्री प्रकाशराव आवाडे यांनी दिल्या आहेत. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.